खुद का स्पोर्ट्स का दुकान है और ड्राई क्लीन का बिजनेस है और मुझे लड़की सर्वसाधारण चाहिए.
माझं नाव आकाश अशोक भाग्यवंत, राहणार देवगड.
नाव अ, श्री अ, अर्जुन दत्तात्रय घाटगे आणि श्री अ, सुरेश दत्तात्रय घाटगे आहे. ते
अ, मी गणेश भिकनराव मडीकर, राष्ट्रीय धोबी महासंघ अ, उपाध्यक्ष. अ, आज छत्रपती संभाजीनगर येथे अ, कैलास शिल्पला परीट धोबी समाजाचा भव्य दिव्य उच्च शिक्षित देशव्यापी अ, उच्च शिक्षित वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्रातून अ, या वधूवर परिचय मेळाव्यासाठी अ, समाज बांधव अ, व वधूवर अ, युवक युवती मोठ्या संख्येने या ठिकाणी अ, उपस्थित झालेले आहे. आणि या मेळाव्याच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षापासून छत्रपती संभाजीनगर येथे हजारोनी अ, उद- वधूवर व समाज बांधव या मेळाव्यासाठी महाराष्ट्रातून येत असतात. ही या यशस्वी मेळ्याची परंपरा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि आता आज रोजी बारा एक दोन हजार पंचवीस रोजी कैलास शिल्पमध्ये आज समाज बांधव अडीच ते तीन हजार लोक आहे आणि सहाशे वधूवरांची अ, आता परिचय अ, चालू आहे अ, सध्या लाईव्ह. आणि पुढेही अ, स- संभाजीनगरमध्ये मे- यो मेळावा पाचवा मेळावा आहे संभाजीनगरमध्ये. अ, मागील अ, उच्च शिक्षित, जनरल असे दरवर्षी आपण मेळावे आयोजित करत असतो समाज हितासाठी.
कार्य अकोला. समाजाची आणि आजची परिस्थिती जर पाहिली, आर्थिकता, वेळ या सर्वांचा बचाव आणि सर्वांचं कल्याण या माध्यमातून गणेश मढीकर आणि सर्व धोबी समाजाचं भलं चाहण्याकरता त्याने हा जो उपक्रम केला, त्या उपक्रमाला म्हणजे त्याची जी स्तुती आहे ते स्तुती करणं कमी पडेल. अतिशय वाखाणण्याजोगा कार्यक्रम आहे आणि यामध्ये समाजाचं तर भलं होईलच, मात्र वाममार्गाला लागलेले मुलं मुली हे सुद्धा हे वाममार्गाला न लागता आपल्या सहिष्णू जीवन जगतील आणि समाजाचंही भलं करतील. या माध्यमातून हा हे जे कार्य होऊन राहिलं, हा जो यांनी एक मांडलेला जो कार्यक्रम आहे, हा समाज हितासाठी खूप महत्वाचा आहे आणि भविष्यातही तो महत्वाचा ठरेल.